PERNEM LIVE, संपादक निवृत्ती शिरोडकर, तुमच्या सेवेत तत्पर, अचूक आणि योग्य. जिथे विश्वास तिथेच नाव. PERNEM LIVE, Nivrutti Shirodkar. Live updates, योग्य माहिती आणि वेळेवर सेवा हेच आमचं वचन. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर, नाव भरोशाचा.
केशव ते एकनाथ बी ते गुरुदास बी तेची बायल. हा म्हणून
मनोराज.
म्हणून व्हडलो सुहास आणि
सुहास आणि बरोबर
सुहास.
सुहास रे.
सर.
तर बाबाशी खंय आता आत्ता सुट्टी बरोबर.
माझ्या लक्षात येत नाही, म्हाका मी ओळखतोय पण माझं नाव लक्षात येत नाही.
ते रोज चॅप्टरचो एका ट्युशनान आमगे अभ्यासाक बी येतो.
तो
व्हडलो.
व्हडलो कामाक
कामाक गेलो आसूं रे. मी LDC म्हणजे कमी.
ना ना.
तेजे लक्षात धर, मी LDC असं म्हणा, मी LDC.
तुझं प्रामाणिकपणा आहे, बाकी काय गरज नाही.
इम्पॉर्टंट LDC, LDC म्हणा, कमी सगळं हँडल करतो. असं ना नाका
हय, एकच सून आमच्या सासू.
डेकोरेशन फोटो.
ना, भाव आहे, काम करत काम करतो.
म्हाका व्हिडिओ धाडा. कोण भरला जेवपाची गरज नाही.
बाई अनु, कितें केलां डेकोरेशन? तुमकां डेकोरेशन करपाचें तुमकां?
ॲक्च्युली आम्ही अंकलिपी घेऊन बसलेलो आणि अचानक काय करायचं, काय वर्षी म्हणजे सगळं करून झालंय ना, मग वर्षाच्या वर्षा काय करायचं, सहजच हातात अंकलिपी पडली, त्याच्यात ते महिन्यांचं आम्हाला म्हणजे हे पडलं काय करायचं. तर मग म्हटलं ठरलं की प्रत्येक महिन्यात कुठचे कुठचे सण साजरे होतात ते दाखवायचं, असं ठरलं आमचं.
म्हणजे प्रत्येक आपले हिंदू धर्मातील सण हो महिने मिळाले.
हिंदू धर्मानुसार, हो. महिने मिळाले.
आणि किती दिवस लागले हे करत असताना?
20 दिवस झाले, 20-25 दिवसात केलं.
आता आमच्या या महिन्यात कोणकोणते उत्सव साजरे आणि काय दाखवलं तुम्ही?
प्रत्येक महिन्यात म्हणजे माघ महिन्यात काय जातं, फाल्गुन महिन्यात म्हणजे मराठी महिन्यांनी जे जे होतं तसं तसं दाखवलं.
काय येतो?
जसं की फाल्गुन महिन्यात होळी, धुलीवंदन, रंगपंचमी, म्हणजे प्रत्येकाला एकंदरीत लक्षात येईल की प्रत्येक महिन्यात मराठी महिन्यांनी काय काय सण साजरे केले जातात हे लक्षात येण्यासाठी आम्ही ते केलं.
किती दिवस तरी लागले म्हटलात?
20-25 दिवस झाले.
आणि कोण कोण मदत करतात तुम्हाला हे करत असताना?
आमचं संपूर्ण कुटुंब असतं.
पूर्ण कुटुंब. गेल्या वर्षी काय केलं होतं?
हे स्कूल थीम दाखवलेली, म्हणजे गणपतीला हे केलेलं आणि उंदीर शिकव, म्हणजे एकंदरीत शाळेचं असं वातावरण.
शाळेचं वातावरण. आता मला सांगा, पुढच्या वर्षी तुम्ही एखादं डेकोरेशन करणार, हे कधी ठरवताय तुम्ही? कधी?
जून महिन्यात.
जून महिन्यात ठरतं की अमुक करायचं म्हणून. Yes, thank you. ते यूज केला?
पेपर यूज केला, पुट्टे यूज केला आम्ही आणि पेपर्स यूज केला.
ओके. आता आमी पळयता सगळी कडेन की पर्यावरणाची सगळी कडेन हानी जाल्ली आसा. काही गणेश भक्तच म्हणया, प्लास्टर ऑफ पॅरिसच्यो मुर्ती हाडटात आनी जे बाजारान प्लास्टीक मेळटा, म्हणजे फुलां आसूं, डेकोरेशन, ते डेकोरेशन करता. पूण तुमी हांगासर हसापुरा आमी पळयता केन्नाच तेचो वापर करिना. कितें संदेश दिवंक सोदतात तुमी लोकांक?
वातावरण दूषित होऊ नये. आम्ही सगळे यूज करता ते सगळे इको फ्रेंडलीच असतात. इल्ले वर्सां इको फ्रेंडलीच करता decoration.
Okay, yes, thank you.